झणझणीत असा गावरानी पातोडीचा रस्सा आणि त्याचबरोबर फ्राय पॅनमध्ये तयार केलेली अगदी साधी आणि सोपी लाल मिरचीपासून तयार केलेली पातोडी. उकळत्या भाजीच्या रश्श्यामध्ये जरी तुम्ही ह्या पातोड्या सोडल्या तरी अजिबात विरघडणार नाही. तुम्हाला जर फक्त पातोड्या तयार करायच्या असेल तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेला आहे. ज्यांना भाजी पूर्णपणे तयार करायची आहे त्यांच्यासाठी स्पेशल आज हा व्हिडिओ तयार केलेला आहे. गावरानी पातोडीचा झणझणीत रस्सा आणि अशा प्रकारे तयार झालेल्या छान दाटसर पातोड्या. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अगदी सहजरित्या कोणालाही तयार करता येणारे रेसिपी बघण्यासाठी यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. पातोळीचा अगदी तोंडाला चव येणारा रस्सा तुम्हाला सुद्धा बनवायचा असेल तर ज्या प्रमाणामध्ये भाजी तयार करायची आहे त्या प्रमाणामध्ये कांदा, खोबरं, अद्रक, लसूण अगदी छान भाजून घ्यायचं. त्यामुळे भाजीला कलर आणि चव खूप छान येते. तयार केलेले वाटण तेलामध्ये परतून घ्या आणि 15 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. खोबरं भाजून झाल्यानंतर कांदा, लसूण आणि अद्रक थोडं तेल टाकून भाजावं, म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. कांदासुद्धा भाजून घेताना छान डार्क ब्राऊन कलरचा भाजावा. कुठल्याही प्रकारची मसाले भाजी तयार करताना कांदा व्यवस्थित भाजला तर भाजीला रंग छान येतो. आपण भाजीसाठी जे वाटण तयार करणार आहे त्या वाटणामध्ये तुम्ही दुसऱ्या भाज्यासुद्धा तयार करू शकता, ज्याप्रमाणे मी बुटकवड्याची रेसिपी दाखवलेली आहे. भाजून घेतलेल्या कांदा खोबऱ्यामध्ये आपल्याला लाल सुक्या मिरच्या, तुमच्याकडे नसतील तर तुम्ही लाल मिरची पावडर वापरावी, 1 ते 2 चमचा खसखस, धणे पावडर आणि घरी तयार केलेला खडा मसाला. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ज्या प्रमाणामध्ये भाजी तयार केलेली आहे त्या प्रमाणामध्ये मसाल्याचा वापर करायचा आहे. खडा मसाला तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही रेग्युलर भाजीसाठी जो मसाला किंवा तिखट वापरतात त्याप्रमाणे भाजीचे वाटण तयार करावे. मिरची, खसखस, धणे पावडर आणि खडा मसाला थोडं मीठ आणि पाणी टाकून भिजवून ठेवा. भाजून घेतलेलं कांदा खोबरंसुद्धा गार होईपर्यंत आपण पातोड्या तयार करून घेऊया. पातोड्या तयार करण्यासाठी 1 चमचा खसखस, चवीनुसार मीठ, जिरं, मोहरी, हळद, जाड बारीक कुटलेलं आलं लसूण, लाल मिरची किंवा लाल मिरची पावडर, हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही वापरू शकतात. 1 वाटी बेसन पाण्याने अगदी छान घट्ट भिजवून घ्यायचं. बेसन पीठ भिजवताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी राहणार नाही, याप्रमाणे पीठ भिजवून घ्या. पीठ भिजवून घेताना पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी हरकत नाही. पीठ थोडं पातळ असेल तरीसुद्धा पातोड्या छान तयार होतात, कारण आपण पिठाला छान अशी वाफ देऊन घेणार आहे. तुम्ही जर नव्याने स्वयंपाक शिकत असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, जेणेकरून तुम्ही तयार केलेल्या पातोड्या बिघडणार नाही.
पातोळ्यांना अगदी छान चव येण्यासाठी आपण लाल मिरची पावडर थोडं मीठ घालून वाटून घेणार आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची किंवा तिखटसुद्धा वापरू शकतात. बघा, अशा प्रकारे छान अशी जाड बारीक मिरचीची पावडर आपण तयार करून घेतली. याच भांड्यामध्ये भाजीसाठी लागत असणारं वाटण तयार करून घेऊया. सर्वप्रथम मिरची आणि खसखस भिजवलेलं वाटून घ्यायचं, जेणेकरून भाजीमध्ये मिरचीचे तुकडे राहणार नाही आणि वाटण छान बारीक तयार होतं. मिरची आणि खसखस छान बारीक झालेली आहे. त्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं आणि कांदासुद्धा वाटून घ्यायचा. तुम्ही जर खडा मसाल्याची पावडर तयार करून घेतलेली नसेल तर बऱ्याच रेसिपीमध्ये मी खडा मसाला कशाप्रमाणे घ्यावा याचे सुद्धा प्रमाण दाखवलेले आहे. मिरची भिजवताना आपण पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे गरज असेल तर थोडं पाणी टाकून वाटण वाटून घ्यायचं. पातोड्या तयार करण्यासाठी आपण फ्राय पॅन का वापरलेला आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तेल गरम झालेलं आहे. तेल नेहमीपेक्षा थोडं जास्त टाकावं, पातोड्या अगदी छान तयार होतात. तेलामध्ये जिरं, मोहरी, जाड बारीक कुटलेलं अद्रक, लसूण आणि खसखस, थोडं मीठ टाकून परतून घ्यावं. तेल जास्त तापलेलं असेल तर मिठामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं.
गरजेनुसार हळद आणि जाड बारीक तयार केलेली मिरचीची पावडर तेलामध्ये परतून घ्यायची. सर्व मसाला परतून घेताना जळणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची.
फोडणीमध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर परतून घ्या. पातोड्या तयार करण्यासाठी एक वाटी बेसन पीठ आपण आधीच पातळ केलेलं आहे, त्यामुळे अर्धा ग्लास पाणी फोडणीमध्ये टाकून गरम करून घ्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये मीठ, पातळ केलेलं बेसन पीठ उकळत्या पाण्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. पीठ अगदी एकजीव झालं पाहिजे. गॅसची फ्लेम सुरुवातीला कमी करा, म्हणजे अगदी पटकन बेसन पीठ घट्ट होत नाही. या स्टेजला पिठामध्ये तुम्हाला जर पाणी कमी वाटत असेल तर भिजवून घेतलेल्या बेसन पिठाच्या बाउलमध्ये थोडं पाणी टाकून ते सुद्धा पाणी यामध्ये मिक्स करायचं.
पातोळ्यांसाठीचे सारण तुम्हाला जरी पातळ वाटत असेल तरी सारणाला वाफ आल्यानंतर ते घट्ट होत जातं.
एखाद्या वेळेस आपल्याकडनं चुकून सारण पातळ झालं तर पिठाला वाफ आल्यानंतर पीठ छान घट्ट होते आणि पाणी कमी वाटत असल्यास आपण वरनं टाकू शकतो.
तयार केलेल्या पिठाला वाफ देऊन घेण्यासाठी फ्रायपॅनवर झाकण ठेवून 2 मिनिट पिठाला वाफ देऊन घ्यायची. बघा, सारण छान असं दाटसर झालेलं आहे आणि गार झाल्यानंतर ते थोडं हार्ड होतं.
पातोड्याचे सारण तुम्ही कढईमध्ये तयार केले असेल तर एका स्टीलच्या प्लेटला तेल लावून त्यामध्ये तयार केलेले सारण टाकावे आणि पातोड्या थापून घ्या.
आपण पातोड्या फ्रायपॅनमध्येच तयार करून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फ्रायपॅनला सुद्धा तेल लावून घ्या आणि पूर्ण सारण फ्रायपॅनमध्ये स्प्रेड करून घ्यायचं.
गॅस आपण बंद केलेला नाही, अगदी कमी गॅसची फ्लेम ठेवून सारण व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेलं आहे. सारण गरम असताना स्प्रेड करून घ्यावं म्हणजे ते अगदी छान प्लेन स्प्रेड होतं. त्यावर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून आता गॅस बंद करून घ्यायचा. उलथण्याच्या सहाय्याने तुम्हाला सारण स्प्रेड करता येत नसेल तर हाताला थोडं तेल लावून सारण थापून घ्यायचं किंवा एका प्लेटला थोडं तेल लावावं आणि सारणावरती प्लेट अशा प्रकारे फिरवून घ्या. अशा प्रकारे सारण कोमट झाल्यानंतर आपण त्याच्या पातोड्या तयार करून घेणार आहे. बघा, सारण कोमट झालेलं आहे. आता तुम्ही त्याच्या हव्या त्या आकारामध्ये पातोड्या तयार करू शकतात. पातोड्यासुद्धा छान तयार होतात आणि त्याला चवसुद्धा अगदी अप्रतिम येते. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आपण फ्राय पॅनचा वापर पातोळ्या तयार करण्यासाठी का केलेला आहे, कारण त्यामध्ये पातोळी बघा खूप छान अशी तयार झालेली आहे आणि बेसन पिठाला वाफ अगदी व्यवस्थित आली तर पातोळ्यासुद्धा भाजीमध्ये विरघळत नाही. अशा प्रकारे स्वादिष्ट आणि झणझणीत लाल मिरचीच्या गावरान पातोळ्या तयार झालेल्या आहेत. पातोड्यांचा रस्सा तयार करण्यासाठी वाटण तयार करून ठेवलेलं आहे. तयार केलेले वाटण गरजेनुसार तेलामध्ये परतून घ्यायचे. गॅस अगदी मध्यम आचेवर ठेवावा. तेल कोमट झाल्यानंतर तेलामध्ये वाटण टाकावे. अगदी कडकडीत तेलामध्ये तुम्ही वाटण टाकले तर तेलसुद्धा उडतं आणि मसाला पटकन जळू लागतो. वाटणामध्ये भिजवून ठेवलेला खडा मसाला आणि धणे पावडर छान अशी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून तीसुद्धा तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये मिक्स होईल. तुमच्याकडे जर खडा मसाला नसेल तर तुम्ही ज्याप्रमाणे भाजीसाठी रोजचा मसाला वापरतात त्याप्रमाणे वाटण तयार करून भाजीचा रस्सा तयार करून घ्या. तुम्ही जर कांदा खोबरं व्यवस्थित भाजलं तर वाटण पटकन परतून होतं आणि भाजीवरती तेलसुद्धा येतं. तुम्ही बघू शकतात वाटणाला छान लाल रंग आलेला आहे. वाटण परतून घेताना आपण कमीत कमी पाण्याचा वापर केलेला आहे. बघा, वाटण लवकर परतून होईल आणि त्यावर तेल छान येईल, मसालेसुद्धा जळणार नाही. वाटणामध्ये चवीनुसार मीठ टाकावं. मिठामुळे भाजीला पाणी सुटतं. तुम्हाला जर पाणी कमी वाटत असेल तर त्यामध्ये थोडं पाणी टाकावं. वाटणामध्ये पाणी जास्त झालं तर वाटण तयार करून घेताना बघा त्यावरील तेल उडत आहे. त्यासाठी आपण अगदी 1 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहे. वाटण जळत नाही आणि अशा प्रकारे छान असं भाजीवर तेल आलेलं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की तयार केलेलं वाटण फ्रीजमध्ये 15 दिवस तुम्ही अशा प्रकारे तयार करून ठेवू शकतात. वाटण अजिबात खराब होत नाही आणि ज्या वेळेस पाहुणे येत असतील किंवा घाईची वेळ असेल त्यावेळेस आपल्याला या वाटणाचा खूप उपयोग होतो. तयार केलेल्या वाटणापासून तुम्ही बुटकवड्यांचा रस्सा, शेवभाजी किंवा एखादी फ्लावर बटाट्याची मिक्स व्हेज असेल तर तीसुद्धा वाटणापासून चविष्ट तयार होते. भाजीसाठी वाटण तयार झाल्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकावं. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात.
शेवभाजी म्हणा किंवा पातवडीचा रस्सा, भाजीमध्ये ज्यावेळेस शेव आणि पातवड्या चुरल्या जातात त्यावेळेस भाजीचा रस्सा घट्ट होतो. तेलामध्ये परतून घेतलेलं वाटण मी सुद्धा काढून घेतलेलं आहे. भाजीमध्ये आपण पातोड्या टाकून घेणार आहे. भाजीचा रस्सा घट्ट आहे. अगदी गरजेनुसार पाणी टाकून भाजीला उकळी देऊन घेऊ. भाजीमध्ये पाणी टाकलं तर भाजीच्या चवीनुसार मीठ टाकावं आणि तयार केलेल्या पातोड्या भाजीच्या रश्श्यामध्ये सोडून घ्यायच्या. भाजीवरती तेलसुद्धा आलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून भाजीला उकळी देऊन घ्यायची. भाजीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. आपण भाजीला उकळी येण्यापूर्वी सुद्धा पातोड्या टाकलेल्या होत्या. बघा, पातोड्या अजिबात तुटत नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर भाजी उकडल्यानंतर तुम्ही पातोड्या टाकू शकतात. भाजी उकडण्यापूर्वी आणि भाजी उकडल्यावर सुद्धा मी तुम्हाला दोन्ही प्रकारे पातोड्या भाजीमध्ये टाकून दाखवल्या. पातोड्या अजिबात तुटलेल्या नाही. या भाजीसोबत तुम्ही गरमागरम बाजरीची भाकरी चुरून खाल्ली तर अगदी जेवण पोटभर तयार होतं. चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा तुम्ही भाजी खाऊ शकतात. बघा, अशा प्रकारे छान अशी पातोड्यांची झणझणीत रस्सा भाजी तयार झालेली आहे. भाजी तयार करतानाच्या सर्व महत्त्वाच्या टिप्स व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या साध्या, सोप्या आणि सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपीसोबत. किचन चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. तुम्हाला जर हिरव्या मिरचीच्या पातोड्या अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार करायच्या असतील तर Trupti's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करून रेसिपी व्हिडिओ बघू शकतात.